नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर आज एकदम मस्त वेगळी रेसिपी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सध्या हिरव्या मटरचा सीझन चालू आहे आणि भरपूर शेंगा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. हिरव्या मटरच्या स्व स्वस्त आणि ताज्या भरपूर शेंगा मिळतात. तर ते त्याची रेसिपी बनवणार आहे मी. आपण उसळ आमटी वगैरे नेहमीच बनवतो, तर आज एकदम वेगळी रेसिपी बनवणार आहे. तर हिरवे मटर घेतलेत मी, स्वच्छ धुवून मिक्सरला बारीक करून घेते. एकदम पेस्ट नाही करायची, अशी भरडच ठेवायची आहे. तर अशी भरड करून घेतली, सगळे एका बाउलमध्ये काढून घेते. तर एका बाउलमध्ये काढलं मी आणि आता बारीक कट केलेला कांदा टाकते मी, उभा कट केला आहे. एक मीडियम साईजचा कांदा टाकला आणि हिरव्या मिरची टाकते मी दोन तीन बारीक कट केलेला. तुम्ही इथे हिरव्या मिरचीची पेस्ट पण टाकू शकता, मी मोठे मोठे तुकडेच ठेवलेत. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली, थोडासा ओवा टाकला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकून घेते. आणि आता यात बेसन टाकते मी. तर अशी हिरव्या मटरची भजी खूप टेस्टी लागतात आणि सीझनमध्ये हिरवे मटर खूप उपलब्ध असतात. तर इथे एक चमचा मी तांदूळ तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, याने भजी छान कुरकुरीत होतात. आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पण पातळ नाही करायचं. तर एकदा अशा प्रकारची भजी एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतात. आणि आमच्या मुलांना हिरव्या मटरची उसळ किंवा आमटी काहीच आवडत नाही, त्यामुळे अशा प्रकारे हिरव्या मटरच्या वेगवेगळ्या रेसिपी करतच असतो आम्ही. आणि भजी आवडीनं खातात मुलं. तर थोडासा सोडा टाकला मी आणि वरून थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेते सगळा सोडा. बघू शकता पीठ मी असं ठेवलेलं आहे, जास्त पातळ नाही करायचं पीठ, घट्टच ठेवायचं असं. पीठ पातळ केलं की काय होतं, भजी खूप तेल शोषून घेतात, म्हणजे अशी तेलकट होतात भजी. त्यामुळे पीठ जास्त पातळ नाही करायचं कधीही भज्याचं. तर छोटी छोट्या आकाराची भजी सोडून घेते मी, जेवढी तेलात बसते तेवढी. आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत. आणि असं पीठ घट्ट केलं की भजी तेलकट होत नाहीत, म्हणजे खातानाही जास्त असं वाटत नाही की अरे तेलकट खाल्लं काय आपण, घशाला पण त्रास होत नाही त्यामुळे. आणि तांदळाचं पीठ टाकलं आहे मी, त्यामुळे छान बाहेरून कुरकुरीत आतून मऊ, आणि हिरवी मटारची पेस्ट घातल्यामुळे खूप छान आणि वेगळी टेस्ट येते नेहमीपेक्षा. तर दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेत मी. बघू शकता किती मस्त झालेले आहेत आणि तेलकट नाही झाली बरं का जास्त.
चवीला पण एक नंबर लागतात गरमागरम भजी. आणि तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची तळून घेऊ शकता, भज्यामध्ये मी टाकलेलीच आहे, पण आवडत असेल तर हिरवी मिरची पण तळून घेऊ शकता. चला मग रेसिपी कशी वाटली सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.